संतश्रेष्ठ जगद्गुरू tukaram maharaj palkhi रथासाठी माझ्या बैलांची निवड झालेली आहे. मग इतका आनंद झाला की माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू यायला लागले. मग तो आनंद, तो क्षण हा वेगळाच होता. नमस्कार, मी निखिल सुरेश दादा कोरडे, नांदेड सिटी, खडकवासला. संतश्रेष्ठ जगद्गुरू tukaram maharaj palkhi रथासाठी माझ्या बैलांची बैलांची निवड झालेली आहे. मला ही सर्वात मोठी सेवा करण्याची संधी मिळाली आहे. मी एक वेगळ्याच मला आनंद झालेला आहे. मी गगनात मावना एवढा मला आनंद झालेला आहे. आम्हा शेतकऱ्यांना भगवंताने दिलेली सर्वात सुंदर अशी देणगी ती म्हणजे आमची खिल्लार बैल. पालखीसाठी जो मला तो त्या त्यांच्या रूपी मान मिळाला तो मला लाख मोलाचा ठरलेला आहे माझ्यासाठी. गेली सहा सात वर्ष झालं मी बैलांचं शे मी संगोपन करीत आहे. ही बैलं मी कर्नाटकवरून आणलेली आहे. एक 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 जो एक जोड आणलेला आहे. एकदा एकदा एक एक सिंगल सिंगल बैल घेतलेला आहे. ह्या बैलाचं नाव गुलाब आहे, त्याचं लाडू आहे, तो आमदार आहे, तो मल्हार आहे, मल्हार गुलाब. संगोपन म्हणजे आता सकाळचं पण त्यांचं व्यायाम असन, खा चारा पाणी, ते सर्व मुलं आम्ही एखाद्या पैलवानाप्रमाणे त्यांचं संगोपन करतो आहे. आत्ता त्या संगोपन करता करता त्यांना आलेली जी ताकद ताकद आणि मग त्यांचा वाढलेला रुबाब त्या त्याच्यातून म्हणजे हे यश आलेलं आहे आम्हाला.
बैलांची निवड करताना ब बैलाची शिंग, बैलाची उंची, बैलाचे खूर आणि बैलाचं तोंड ह्या सर्व गोष्टींचं पडताळणी केली जाते. त्याच्यामध्ये कुठल्या बैलाची रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे त्या हिशोबाने ती बैलं सिलेक्ट केली जातात. त्यांच्या शरीरयष्टीवरती ती सिले सिलेक्ट केली जातात. कारण संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा एक महिन्यासाठी असतो आणि कंटिन्यू बैलांना ते चालणं असतं, त्याच्यामुळे त्यांची जी ताकद पाहूनच त्यांना सिलेक्शन केलं जातं. त्याच्यानंतर जेव्हा सिलेक्शन झालं त्यावेळेस त्यांना तो एक वेगळ्या प्रकारचा व्यायाम दिला जातो, जेणेकरून लोकांमध्ये चालण्याची जी त्यांची भीती असते ती भीती निघून जावी आणि रथ ओढण्याची त्यांच्या अंगामध्ये ताकद यावी, अशा प्रकारे त्यांचा खुराक आणि त्यांचा व्यायाम त्यांना तो रोजच्या रोज दिला जातो. या सोहळ्यासाठी हा एक भगवंताची कृपा आहे, ती आज आमचे निखिल शेठ कोरडे यांच्यावरती झाली.
ज्यावेळेस संस्थांमधून फोन आला की तुमची निवड, तुमच्या बैलांची जगत जगद्गुरू श्री संत tukaram maharaj रथासाठी निवड झालेली आहे तुमच्या बैलांची, त्यावेळेस एक तो फोन आला, त्यावेळेस एक मनातून मग इतका आनंद झाला की माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू यायला लागले. मग तो आनंद, तो क्षण हा वेगळाच होता. त्या म्हणजे मी कुणाला सांगावं कुणाला नाही असं मला त्यावेळेस झालं होतं. ते वडिलांनी जे घेतलेले कष्ट, त्या कष्टाला मी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर त्यांनी मला एक दिलेली शिकवण, त्या शिकवणीतून आज या पंथाकडं स मी गेलो वळलेलो आहे. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडणी संत सदनी राहिला. स्वर्ग सुख देणारा आषाढी पायीवारी सोहळा. जगद्गुरु श्री संत tukaram maharaj palkhi रथासाठी माझ्या बैलजोडीची निवड झाली. मला सेवा करण्याची संधी मिळाली, मी धन्य झालेलो आहे.